LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सामाजिक चळवळीबरोबरच राजकीय चळवळीमध्ये काम करणारी संघटना आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मी स्वतः म्हणजे 1992ला दलित महासंघाची स्थापना झाली आणि 2000 साली दलित महासंघाचा मच्छिंद्र सकटे हा आपल्या सगळ्यांचा मित्र अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष होता. तेव्हापासून आम्ही राजकारणाशी संबंधित आहोत. शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आम्ही ही आमची युती आघाडी एक घटक पक्ष म्हणून आम्ही काम करत होतो. पण 2019ला आम्ही आघाडीबरोबरचे आमचे संबंध तोडले, महायुतीला सपोर्ट केला आणि नेमकं उद्धव ठाकरेंनी पलटी मारली आणि महाआघाडीचे सरकार आलं. पण 2.5 वर्षामध्ये पुन्हा पलटफेर झाला आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. आता सध्या दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही मिरजेचीच नव्हे, महाराष्ट्रातल्या 10 जागा मातंग समाजातल्या उमेदवारांना मिळाल्या पाहिजेत अशा पद्धतीची मागणी करत आहोत. एवढा आमचा आरक्षणाचा प्रश्न संपला की पुन्हा एकदा महाराष्ट्रभर मातंग समाजाला, म्हणजे ज्या वंचितांच्या न्याय हक्कासाठी आम्ही बोलतोय त्याच वंचितांच्या राजकीय हक्कांसाठी दलित महासंघ आणि बहुजन समता पार्टीच्या वतीनं आम्ही राज्यभर दौरे करणार आहोत. आणि मला खात्री आहे जास्तीत जास्त 10 जागा मातंग समाजाच्या माणसाला मिळाल्या पाहिजेत. एकूण 27 ते 29 जागा आहेत, त्यातल्या 10 जागेवर आम्ही दावा ठोकतोय. अर्थातच मिरजेच्या जागेचाही त्यामध्ये समावेश असेल.
कोणकोणत्या मतदारसंघाचे तुम्ही दावा?
आम्ही फलटण मागितलेला आहे, आम्ही मिरज मागतोय. सोलापूरमध्ये आता तिथली खासदार प्रणिती शिंदे झाल्यामुळे ती जागा रिकामी, आम्ही ती जागा मागतोय, कारण यापूर्वी शिवसेनेचा तिथून आमदार झालेला 2 वेळेला. आम्ही बदनापूरची जागा मागतोय जालना जिल्ह्यामधली. तर अशा काही जागेवरती आम्ही दावा टाकतोय आणि मला आशा आहे की आम्ही यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. मॅक्झिमम जागा मातंग समाजाला देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.